नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
युवा नेते रणजित पाटील यांचा सदाशिवराव पाटलांसह भैरवनाथ यात्रा कमिटीवर पुन्हा हल्लाबोल. यात्रा कमिटीने भैरवनाथ मंगल कार्यालयाच्या जागा भाडेपट्ट्याच्या अटी व शर्तींचा भंग केला. मंगल कार्यालय मॉल व गॅरेजच्या जोखडातून मुक्त करून जनतेसाठी खुले करावे. मागण्या मान्य न केल्यास सात जुलैपासून विट्यात बेमुदत धरणे आंदोलन करणार. युवा नेते रणजित पाटील यांचा प्रशासनाला इशारा.
जिल्हाधिकारी कार्यालयात सांगली यांनी भैरवनाथ मंगल कार्यालयाची जागा भाडेपट्ट्याने जी दिलेली होती ती जागा या ठिकाणी सरकार जमा करून घेऊन ती जागा या विटेकरांच्या नागरिकांसाठी खुली करावी. त्या जागेत जे मंगल कार्यालय उभा केलं ते लोकवर्गणीतून या ठिकाणी उभा केलेलं होतं, ते काही कोणाच्या खाजगी पैशातून उभा केलेलं नाही. त्यासाठी ते कार्यालय या सामान्य लोकांसाठी खुलं करावं. त्या जागे बाकी जी जी राहिलेली जागा आहे ती यात्रा कमिटीला माघारी द्यावी व यात्रेसाठी त्याचा वापर व्हावा, ती जागा शासनाने खुली करून द्यावी. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ते सगळे कागदपत्र देऊन त्याचा पाठपुरावा केला आहे आणि त्याचा या ठिकाणी प्रांतांनी अहवालही या ठिकाणी पाठवलं आहे असं आम्हाला कळतंय, पण त्याच्यावर आज अद्यापही काही कारवाई झालेली नाही. तशीच जी तालमीची जागा होती चार गुंठे लाटकर तात्यांनी दिली, ती जागा वे आपल्या नाथ मंदिरासाठी परत मिळावी. ज्या ठिकाणी आमच्या पाल सर्व पालख्यांचा विसावा होता ती जागा परत माघारी मिळावी व त्यातील जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना तिथून बेदखल करून ती जागा आमच्या भैरवनाथ मंदिरासाठी खुली व्हावी. त्यानंतर ह्या सगळ्या ह्या सगळ्या बाबींचा आम्ही शासनाकडे पाठपुरावा करतोय, परंतु गेले सहा महिने झालं तारखा पडते, आम्ही जातोय, त्या का सगळे कागदपत्र दाखवतोय दाखवतोय, पण शासनाने आजपर्यंत आम्हाला कुठलीही ठोस कारवाई या ठिकाणी केलेली नाही. शासनाने त्यांना पाठबळ देतात का काय असं वाटायला लागले, त्यासाठी आम्ही हा सगळा लढा उभा केला. आणि गेल्या पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही यांच्यावर फौजदारी कारवाई व्हावी, यांनी सगळं बोगस कारभार केलेला आहे, दस्त बोगस करून दिलेले आहेत. यांच्यावर फौजदारी कारवाई करून यांना अटक करावं व या यात्रा कमिटीतून बेदखल करावं ही सुद्धा मागणी आम्ही पोलीस स्टेशन केलेली आहे. जवळजवळ दोन महिने झाला आम्ही हेलपाटी घालतोय, ते त्यांच्यावर कुठलीही कारवाई अद्याप झालेली नाही. या सर्वांचा हे जर शासन असं करत असेल तर शासनाविरोधात सुद्धा आम्हाला या ठिकाणी दाद मागावी लागेल व हे जर ह्या सात आठ दिवसात जर यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही तहसील ऑफिस समोर सात तारखेला धरणे बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहोत.